नमस्कार, HomeMadeRecipeShow मध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण शिजवलेल्या बटाट्याची आलू टिक्की कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून खिसणीने खिसून घेतलेले आहेत. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. सुरुवातीला अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ, अगदी थोडी हळद, थोडेसे जिरे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा आपल्याला छानसा गोळा बनवून घ्यायचा आहे. बटाटा छान असा शिजला आणि तो किसून घेतला तर याचा गोळा पटकन तयार होतो. अशा पद्धतीने मी याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता याला थोडंसं आपण तेल लावून घेऊयात. तेल लावून झालं की आता आपण याच्या टिक्की बनवून घेऊयात. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही याच्या टिक्की बनवून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व टिक्क्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता तयार झालेली टिक्की आपल्याला बारीक रव्यामध्ये घोळून तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी रव्यामध्ये टिक्क्या छान अशा घोळून घेतलेल्या आहेत आणि लगेच कडकडीत तेलामध्ये आपल्याला या टिक्क्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी तेलामध्ये टिक्क्या सोडून घेतलेल्या आहेत. आता आपण दुसरी बाजूही याची छान भाजून घेऊयात. अगदी झटपट होणारी ही आलू टिक्की आपल्याला एकसारखी तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजू आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा याचा रंग छान असा बदललेला आहे. आता ही टिक्की खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण या टिक्क्या तेलामधून काढून घेऊयात. याचा रंग खूपच छान आलेला आहे. दिसताना जेवढा या छान दिसत आहे तेवढ्याच खातानाही या टिक्क्या छानच लागणार आहेत. तुम्ही ही तयार झालेली टिक्की केचपसोबत खाऊ शकता, नाहीतर शेजवान चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूपच छान लागतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.